नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत दिव्यांग अर्जदारापर्यंत गेले न्यायाधीश. लोकमत न्यूज नेटवर्क, जालना येथे आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीत आलेल्या एका दिव्यांग अर्जदारास चालता येत नसल्याने पॅनल क्रमांक 1 वरील जिल्हा न्यायाधीश के. एम. जयस्वाल यांनी अर्जदारापर्यंत जाऊन सुनावणी घेतली. प्रकरणाच्या तडजोडीअंती त्यास 22 लाख रुपये मंजूर करण्यात आले. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, दिल्ली यांनी निर्देशित केल्यानुसार जिल्हा व सत्र न्यायालयात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने शनिवारी 22 मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात होते. सदरच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये मोटार अपघात प्रकरणामध्ये एका अर्जदारास कायमचे अपंगत्व आले असल्यामुळे सदर अर्जदारास न्यायालयाच्या पायऱ्या चढून वर जाता येत नव्हते. त्यामुळे पॅनल क्रमांक 1 वरील जिल्हा न्यायाधीश के. एम. जयस्वाल हे स्वतःच्या अर्जदारापर्यंत गेले. त्या अर्जदाराच्या प्रकरणात तडजोड घडवून आणत त्यास 22 लाख रुपये मंजूर करण्यात आले. त्यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव प्रणिता भारसाकडे वाघ, पॅनल सदस्य ज्येष्ठ वकील जे. एस. भुतेकर, वकील संघाचे अध्यक्ष घुले पाटील आदी उपस्थित होते. दिव्यांग अर्जदारासमवेत चर्चा करताना जिल्हा न्यायाधीश के. एम. जयस्वाल. यावेळी उपस्थित विधिज्ञ अधिकाऱ्यासह नागरिक. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वास्तविक दिव्यांगावर अन्याय करणाऱ्या सेतू केंद्र चालकावर दिव्यांग सुरक्षा कायद्यासह देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. बोगस अपंग प्रमाणपत्र प्रकरण, खामगाव. जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा, जिल्हा बुलढाणा, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक खामगाव, जिल्हा बुलढाणा यांना बोगस अपंग प्रमाणपत्र तसेच त्यावर खोडतोड करणाऱ्या ऑनलाईन केंद्र चालकावर दिव्यांग सुरक्षा हमी कायदा तसेच देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवा संस्थेचे अध्यक्ष मनोज नगरनाईक यांच्या वतीने देण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील 13 ही तालुक्यातील बोगस अपंग प्रमाणपत्राचा तसेच UDID कार्डचा सुळसुळाट वाढलेला आहे. या प्रमाणपत्र व UDID कार्डच्या माध्यमातून केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ व माध्यमातून मिळत असतो. या प्रमाणपत्र व UDID card बनवणारे रॅकेट सध्या आपल्या जिल्ह्यात कार्यरत आहेत. त्यांच्याच प्रत्यय दिनांक 19 मार्च 2025 रोजी सामान्य रुग्णालय खामगाव येथे उघडकीस आल्यानंतर शहर पोलीस स्टेशन खामगाव येथे गुन्हा क्रमांक 117/2025 कलम 420, 465, 468, 471, 472 भारतीय दंडविधानानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु सदर प्रकरणांमध्ये संबंधित प्रकरणात यातील मुख्य सूत्रधार खामगावसह बुलढाणा व इतर तालुक्यात ऑनलाईन सेंटर चालवणारे आहेत. याविषयीच्या अनेक बातम्या विविध वर्तमानपत्रात प्रकाशित झालेल्या आहेत. तरी या प्रकरणामध्ये CID चौकशी करून यातील मुख्य सूत्रधार व हे काम करणारे आपल्या जिल्ह्यातील विविध ऑनलाईन सेंटर चालक यामध्ये गुंतलेले आहेत. खामगाव येथील प्रकरणात चोर सोडून संशयाला फाशी देण्याचा प्रकार दिसून येत आहे. अशा दलाल यांचा पर्दाफाश करीत दिव्यांग सुरक्षा कायदा व देशद्रोहाचा या चौकशीतून गुन्हा दाखल करण्यात यावा. प्रमाणपत्र कुठे तयार केले, त्याला कोणी मदत केली, प्रमाणपत्र बोगस देणाऱ्यांनी किती प्रमाणपत्र बनवून कोणाकोणाला दिले, किती आर्थिक व्यवहार झाला, लाभार्थीने बनावट प्रमाणपत्र बनवून घेऊन कोणते लाभ घेतले, बनावट शिक्के कुठून उपलब्ध केले याची चौकशी करण्यात यावी करिता अशा मागणीचे निवेदन सादर केले आहे. यावर आपण 15 दिवसात कठोरात कठोर कार्यवाही करावी व्हावी, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलनाची भूमिका स्वीकारावी लागेल. तसेच सोबत असलेल्याची संपूर्ण सखोल चौकशी या निवेदनाच्या प्रतिलिपी माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव बुलढाणा, माननीय पालकमंत्री मकरंदजी पाटील बुलढाणा, माननीय कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर खामगाव, जिल्हाधिकारी बुलढाणा, दिव्यांग कल्याण आयुक्त पुणे यांना निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्या आहेत. हे निवेदन देतेवेळी मनोज नगरनाईकसह पत्रकार पंकज गमे, संतोष करे, आकाश शिंदे, संतोष आटोळे आदी उपस्थित होते. धन्यवाद.